पुण्यातील घटनेनंतर राज्यात सर्वच जिल्ह्यातल्या बस स्थानकांचे कर्मचारी आता अलर्ट मोडवर आलेत. चंद्रपूर जिल्हा बस स्थानकात रोज बसनं प्रवास करणाऱ्या विद्यार्थिनींसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी.
पुण्यात जी घटना घडली, बसस्थानकावरती एका मुलीवरती जो अत्याचार झाल्याची घटना समोर आली, त्या घटनेनंतर महाराष्ट्रातील बसस्थानक किती सुरक्षित आहे ते बघण्यासाठी आता आपण चंद्रपूर बसस्थानकावरती आहोत. अ, काही महिला, काही मुली आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत की बसस्थानकावरती ते किती सुरक्षित आहे आणि बस प्रवासही किती सुरक्षित होत आहे की नाही होत आहे. ते काही सांगाल की जी पुण्यात जी घटना घडली ते किती निंदनीय आहे, तुम्हाला काय वाटतं?
ती तर खूप बेकार म्हणजे घडलं आहे मुलींसोबत आणि मुलींचं शिक्षण म्हणजे मुली आता कसं आजकाल तर सर्वजण फ्री फ्रँक आहे की म्हणजे गेलं पाहिजे इकडे तिकडे आणि मुलींना म्हणलं जाते की तुम्ही फ्री राहा एकदम, पण मुलगी फ्री राहून पण फ्री नाही आहे ती. कुठे पण गेली तरी तिला नाही का काही नाही काही, जसं कुठे जसं ती ऑफिस जॉब करते, नाईट ड्युटीज करते ती, पण त्याच्यात पण तिला नाही का धोकाच आहे हर एक गोष्टीमध्ये. अशा काही घटना घडतात तर मुलीचा सेफ नाही आहे. आणि जे आता जे घडलेलं आहे, जे शिवसाई बसमध्ये घडलं आहे, तर तसं कोणत्याही बसमध्ये घडू शकते. तर नाही का सेक्युरिटीला जे म्हणजे कंप्लेंट ऑफिस वगैरे जे आहे, यांना नाही का डेपोला वगैरे थोडंसं सुरक्षित केलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही रोज ब- बसमध्ये प्रवास करता, म्हणजे कॉ- शाळा कॉलेजमध्ये जाता, तर बसमध्ये किती तुमचा प्रवास सुरक आहे, सुरक्षित आहे का, की बसस्थानकावर पण तुम्हाला सुरक्षित वाटतंय का?
हां. हां, सुरक्षित आहे, पण जेव्हा भीडभाड असते तर तेव्हा नाही का थोडंसं जे काही म्हणजे माणसं असतात त्यांच्या नजर चांगल्या नाही वाटत, त्यांचे जे बघण्याचा स्टाईल असतो, त्यांचा जो टच करण्याचा स्टाईल असतो तो चांगला नाही वाटत. तर आपणच थोडं आणि मुलींना पण थोडं सिक्युअर राहायला पाहिजे की आपली सुरक्षा आपण स्वतः केली पाहिजे. ते आपल्यासोबत काही अशा वस्तू ठेवल्या पाहिजे जे पेपर स्प्रे वगैरे आहे, असे काही आहे जे आपल्यासोबत आपण नेहमी कॅरी केलं पाहिजे, त्याच्याने की म्हणजे आपण सेफ असो. हां.
सरकारकडून काय अपेक्षा आहे की सरकारने बसस्थानकावरती सुरक्षेसाठी बाबत काय नेमकं उपाययोजना केल्या पाहिजे असं तुला काय वाटतं?
सरकारने आता जे बसमध्ये जे घडलं त्यांनी बसमध्ये जसे कॅमेरे वगैरे यूज केले पाहिजे आणि सगळे डेपो जे आहे जे जिथे स्टॉप असतात त्यांना तर थांबवायला पाहिजे. कोणी कोणते डेपो असतात की ते नाही थांबवत. तसे राजुरा डेपोमधले आहे खूपसे डेपो, जसे जे आम- मी स्वतः आहे जे जाते रोज अपडाऊन करते, बामणीला थांबवणं पाहिजे त्यांना, पण त्यांनी नाही थांबवत. तर आम्ही त्याची कंप्लेंट केलो आणि त्यानंतर ते लोक त्या थांबवायला लागले आणि उलट आमच्यासोबतच उद्धट बोलतात की ते लोक नाही आम्ही नाही थांबू बा असं तसं. पण हे जे जे आहे ते ते त्यांनी कळवलं पाहिजे की म्हणजे थांबवायला पाहिजे, कारण की मुलगी आहे, मुलगा असो की कोणी असो, त्यांचा जे स्टॉप आहे हे आहे ते सर्व थांबवलं पाहिजे.
तर तू का सांगशील की सुरक्षेच्या बाबतीत बसस्थानकावर सुरक्षा आहे किंवा नाही आहे?
आहे पण आणि नाही पण, कारण की सगळ्यांची जे बघण्याची हे असते सेम नसते ना. कोणी काही वेगळी थिंकिंग ठेवते, कोणी वेगळी थिंकिंग ठेवते, तर सगळ्यांनी आपली थिंकिंग पॉझिटिव्ह ठेवायला पाहिजे आणि जो विचार करतो आपण एखाद्या मुलीच्या बाबत विचार करत आहोत तर तो चांगला ठेवला पाहिजे.
बसस्थानकावर तुम्ही बसने प्रवास करता, रोज संध्याकाळी जर जायची वेळ आली त्यावेळेस तुम्हाला बसने प्रवास करताना भीती वाटते का?
आपल्यासोबत इतकं घडून नाही तर जास्ती भीती नाही वाटत, पण थोडा राहतेच की किंचित की काही पण घडू शकते, तर त्याच्याबाबत नाही घडलं पाहिजे असं.
बसस्थानकावरून प्र- प्रवास करत असताना विद्यार्थ्यांना भलेही भीती वाटत नसली तरीही त्या विद्यार्थिनींकडून अनेक उपाययोजना त्या त्यांच्याकडून सरकारला सुचवण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव सोबत अभिषेक भटपल्यार, N D T V Marathi, Chandrapur.